विठ्ठल पाटील डक मित्रमंडळ यांच्याकडून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला आहे. nanded उत्तर विधानसभा क्षेत्रातील 75%पेक्षा जास्त गुण घेणाऱ्या व मेडिकल इंजिनिअरिंगसाठी पात्र ठरणारे अशा 800 ते 900 उत्तर विधानसभा क्षेत्रातील विद्यार्थ्यांचा सन्मान आज करण्यात आला. यावेळी सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देत विठ्ठल पाटील डक मित्रमंडळाकडून विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांचे या सन्मानाने पालक भारावून गेले होते. या सत्काराने आम्हाला भविष्यात कायम शिक्षणात ऊर्जा मिळेल असे विद्यार्थी सांगत होते. तर nanded उत्तर विधानसभा क्षेत्रातील विद्यार्थ्यांच्या कोणत्याही अडीअडचणी सोडवण्यासाठी विठ्ठल पाटील डक मित्रमंडळ सदैव तत्पर असल्याचे सांगण्यात आले. सुधाकर सोळंके, nanded.
Kadam साहेब, त्याचप्रमाणे शिक्षणाधिकारी प्राथमिक.
आदरणीय विठ्ठल पाटील आणि आदरणीय मित्रांना विनंती करतो आहे, आपण मंचावर उपस्थित सन्माननीय उपस्थित विनंती करतो आहे, त्यांनी मंचावर यायचंय आणि हा सन्मान स्वीकारायचा आहे.
श्रेया सतीश गीते. मी आता दहावीमध्ये 85 गुण मिळवलेले आहे आणि मला खूप अभिमान वाटतो की मी 85 गुण मिळवले आणि विठ्ठल गट यांच्यामुळे आता एवढा सन्मान भेटलेला म्हणून मला खूप आनंद होत आहे आणि मला खूप आनंद होतो माझ्या मम्मी पप्पामुळे मी एवढे झालेली आहे. एवढंच बोलू. सन्मानामध्ये मला ट्रॉफी, प्रमाणपत्र एवढं दिल्यामुळे मला खूप आनंद होत आहे. ट्रॉफी दिल्यामुळे मला खूप. विठ्ठल पाटील डक मित्रमंडळ यांनी मला 3 वस्तू भेट वस्तू दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी खूप आभारी आहे त्यांची. Thank you so much Vitthal Patil गट.
माझं नाव शांतई राजेश्वर मठपती आहे आणि मी इयत्ता 10वीमध्ये पास झाली आहे. मला इयत्ता 10वीमध्ये 81% पडलेत. मी tiny angel school या शाळेमध्ये शिकते. तर विठ्ठल पाटील डक मित्रमंडळ यांनी पहिल्यांदा हा सत्कार सुरू केला आहे, तर याबद्दल मला खूप आनंद आहे आणि दरवर्षी ते असंच करत राहतील आणि आम्हा विद्यार्थ्यांसाठी ते प्रेरणा देण्याचं काम करतील हा माझा विश्वास आहे.
विठ्ठल पाटील मित्रमंडळाच्या वतीनं आज 10वी व 12वी आणि नीट परीक्षेमध्ये भरघोस यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर एक थाप असावी, कोणीतरी कौतुक करावं म्हणून nanded जिल्ह्यातला पहिलाच nanded उत्तर मतदारसंघातील सर्व शहरी व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा इथं आयोजित करण्यात आला होता. याच्यामध्ये जवळपास 700 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. त्यांच्या समवेत आलेल्या पालकांच्या चेहऱ्यांवर एक वेगळा आनंद होता आणि ही प्रेरणा, हे कौतुक नक्कीच त्यांना भविष्यामध्ये वाटचालीसाठी प्रेरणा देणार आहे. आज विठ्ठल पाटील मित्रमंडळाच्या वतीनं हे सामाजिक उपक्रम असे सुरू असणार आहेत. मागील आपण बघितलं, विठ्ठल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही रक्तदान शिबिर असेल, ग्रामीण आपलं बाल सुमन गृहामध्ये मदत असेल, म्हणजे एक सामाजिक बांधिलकी जपत हे उपक्रम आम्ही चालवत आहोत आणि भविष्यामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या व शहरी भागातील विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी विठ्ठल पाटील डक मित्र मंडळ एक पाऊल पुढे आहे आणि कोणाची समस्या काही असेल तर विठ्ठल पाटील डक मित्र मंडळाशी संपर्क साधायचा आहे. त्यांची समस्या सोडवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि आगामी काळात सामाजिक उपक्रम असेच आम्ही राबवत राहू.
विठ्ठल पाटील डक मित्रमंडळाच्या वतीने nanded उत्तर मतदारसंघातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेलं होतं. अतिशय चांगला प्रतिसाद त्या कार्यक्रमाला मिळालेला आहे. जवळपास 800 ते 900 विद्यार्थ्यांचा आम्ही या ठिकाणी सत्कार सोहळा केलेला आहे. मग ते ग्रामीण भागातील विद्यार्थी असतील किंवा शहरी भागातील असतील, प्रत्येक पालकाची इच्छा असते की आपल्या मुलाने जे यश संपादन केलेलं आहे त्याच्या पाठीवर कुणीतरी एक शाबासकीची थाप मारली पाहिजे आणि तोच हेतू ठेवून आम्ही मित्रमंडळाच्या वतीने ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागातील विद्यार्थ्यांच्या त्यांना शाबासकी देण्यासाठी, त्यांच्या पाठीवर थाप देण्यासाठी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. पुढेही चालून मग ते ग्रामीण असतील, शहरी भागातील विद्यार्थी असतील, त्यांना ज्या काही शैक्षणिक क्षेत्रात असतील किंवा इतर क्षेत्रामध्ये अडचणी येत असतील तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. त्यांच्या मदतीला आम्ही धावून जाण्याचा नेहमीच प्रयत्न करू.